मातृत्वाला मानवंदना देण्यासाठी Kolhapur आतील प्रफुल्लित केंद्रात आज विविध उपक्रम झाले. यावेळी आईसोबत योग हा विशेष कार्यक्रम घेण्यात आला. संगीताच्या सुरावटीत झालेल्या योग सत्रात मातांनी मानसिक शांती आणि आनंदाचा अनुभव घेतला.
Kolhapur आतील प्रफुल्लित केंद्राच्या वतीनं मातृदिन निमित्तानं योग कार्यक्रम घेण्यात आला. संगीताच्या शांत आणि प्रसन्न सुरांच्या साथीनं झालेल्या योग सत्रात मातांनी मानसिक शांती आणि सौख्याचा अनुभव घेतला. या कार्यक्रमात अनेक मातांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त करताना भावनाविवश होत कृतज्ञता व्यक्त केली. आजच्या धकाधकीच्या जीवनशैलीत आईशी संवाद साधला जावा, तिच्या मानसिक शारीरिक आरोग्याची काळजी घ्यावी यासाठी हा कार्यक्रम घेत असल्याचं प्रफुल्लित केंद्राचे संस्थापक डॉक्टर प्रफुल्ल पाटील आणि डॉक्टर अल्फिया बागवान यांनी सांगितलं. यावेळी बिस्मिल्ला नदाफ, सना मुल्ला, माधुरी टेके, क्षितिजा पाटील, भारती आसगावकर, नूतन सरनाईक यांच्यासह महिला वर्ग उपस्थित होता.